ठाणे शहर दहिकाला उत्सवाची पंढरी म्हणून ओळखलं जातं ठाणे शहरामध्ये सर्वच राजकीय नेते मोठ्या मोठ्या दहीहंडी उत्सवांचं आयोजन करत असतात स्वामी प्रतिष्ठानची दहीहंडी ही सेलिब्रिटी दहीहंडी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे अनेक सेलिब्रिटी इथे दरवर्षी हजेरी लावत असतात तसंच हरीश मराठे यांनी या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे तर शिवराज पाटील यांनी दहीहंडी उत्सवाच्या तयारीचा आढावा घेतला मागच्या आठ वर्षांपासून स्वामी प्रतिष्ठान देखील दहीहंडी उत्सव साजरा करत आणि यंदा मोठा उत्साह दहीहंडीच्या निमित्तानं असल्याचं पाहायला मिळतं आयोजक आमदार शिवाजीराव पाटील यांनी हे सांगितलं तर स्वामी प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवामध्ये यंदा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते चंदगड मतदारसंघावर माहितीपट सुद्धा प्रतिष्ठी प्रदर्शित होणार आहे यंदा कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे असा विश्वास आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त आहे तर या संदर्भात आमदार शिवाजीराव पाटील यांच्यासोबत बातचीत केली आमचे ठाण्याचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी सर खर तर आठ वर्ष आपण या ठिकाणी ह्या दही उत्सव साजरा करताय आणि मागील देहांडीमध्येच उपमुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की चंदगडकरांचं प्रेम इथे ज्याप्रमाणे मिळतंय त्याचप्रमाणे मतदारसंघात देखील मिळावं आणि आता आमदार म्हणून आपण आयोजक म्हणून या ठिकाणी दहांडी उत्सव साजरा करणार आहात हो अतिशय आनंद वाटते की आमचे आदरणीय नेते आमचं देव देवेंद्र दे फडणवीस साहेबांनी याच व्यासपीठावरती सांगितलं होतं की शोई पाटील एकोणीसला ला सोळाशे मध्याने पराभव झाला होता आणि पुन्हा एकदा शोही पाटील निवडून देणार का असा प्रश्न आपल्या गोविंदा पथकाने विचारला होता कारण का की या गोविंदा पथकामध्ये प्रत्येक महाराष्ट्रातल्या खास करून मुंबई आणि ठाण्यामधल्या आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड अशा घडलेला जसे आजरा असेल या भागातले आमच्या मतदारसंघातील लोक आमच्या या गोविंदा पथकामध्येच प्राथमिक सहभाग असतो आणि त्याला त्यांनी होकार दिला होता आणि त्यांचं त्यांनी काम केलं साहेबांनी साहेबांचा प्रतिसाद बघून लोकांनी पण अतिशय मनापासून मला आशीर्वाद दिलेत आणि यंदा परत आपले साहेब मुख्यमंत्री म्हणून खास आकर्षण आमचं आणि गोविंदा पथक असेल त्याच्यामध्ये शंका नाहीये त्याचबरोबर बरेच मंत्रिमंडळ असे एकनाथ शिंदेसाहेब येतील श्रीकांत शिंदेसाहेब येतील आमच्या पक्षाचे सगळेच नेतेगण येतील मंत्रिमंडळ येतील आणि खासदार आमदार खासदार सर्वच येतील आणि स्थानिक पक्षाचे आमचे सर्वच नगरसेवक से येतील त्याचबरोबर सेलिब्रिटीमध्ये बरीच नावं आहेत किती नावं सांगू बऱ्यापैकी आपल्याला येतील चंदगड मतदारसंघातले आमचे आदर नेते आमचे सगळे माझे सहकारी आमचे मतदारसंघातले एक एक काही ठराविक लोक आणि बऱ्यापैकी लोक येण्याच्या निघालेले आहेत तर त्यामुळे हा धंडोत्सव थोडा वेगळा वेगळा यावर्षी मला थोडासा वेगळा आनंद देणारा ठरेल व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोटे जय महाराष्ट्र न्यूज ठाणे